जसा प्रभु रामचंद्रांचा हनुमान तसा साहेबांचा परमसेवक नागेश अण्णा. शिक्षक, पत्रकार, वकील, सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ता, नगरपालिकेतला गटनेता आणि विरोधी पक्षनेता अशा विविध भूमिका वठवणारे नागेश अण्णा अक्कलकोटे प्रभाग क्रमांक सहामधून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गेल्या पंचवीस वर्षात आई नगरसेविका असताना आणि दोन वेळा स्वीकृत नगरसेवक झाल्यानंतर आणि गेल्या वेळेस जनतेमधून भरघोस पाठिंब्याने निवडून येत नगरसेवक पदाच्या माध्यमातून लोकसेवेचा पंचवीस वर्षाचा प्रवास करणाऱ्या नागेश अण्णा अक्कलकोटे यांची उमेदवारी विजयपथाकडे वाटचाल करत आहे. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. सामाजिक अन्यायाच्या विरोधात लढताना झुंजार आणि लढाऊ वृत्तीने पत्रकारिता केल्यानंतर सोपल साहेबांच्या आशीर्वादाने राजकारणात उतरलेल्या नागेश अण्णांनी केवळ प्रभाग क्रमांक सहाच नव्हे तर शहरातले सर्व प्रभाग आपले मानले आहेत. शहराच्या सर्व भागात दोन हजार सहा ते दोन हजार सोळा या काळात ज्येष्ठ नेते दिलीप सोपल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेतील सेवा यात्रा चालू असताना नागेश अण्णांनी आपल्या प्रभागाकडे कधीही दुर्लक्ष केले नाही. गटनेता असताना आपल्या प्रभागाबरोबरच शहरातल्या कोणत्याही भागातल्या नागरिकांची नागरी सुविधांबाबत कोणतीही अडचण असली तरी त्यांनी ती कौशल्याने दूर केली आहे. शहरातल्या पाणी पुरवठा योजना, रस्ते, सार्वजनिक स्वच्छता, सार्वजनिक आरोग्य या सर्वच सेवा येणाऱ्या प्रशासनाचाही अभ्यास त्यांचा आहे आणि प्रशासनावर त्यांची पकड आहे. सहा ते सोळा या काळात पालिकेच्या माध्यमातून होणाऱ्या विविध विकास योजना आपल्या प्रभागामध्येही कशा उत्तम रीतीने राबवता येतील याकडे त्यांनी जातीने लक्ष दिले आहे. प्रभाग क्रमांक सहा हा कायम सोपल साहेबांना मानणारा भाग आहे. नागेश अण्णांनी आपल्या कामातून तो भाग आपला बालेकिल्ला बनवला आहे. प्रभागातील नागरिकांच्या कोणत्याही समस्येला कोणत्याही वेळी धावून जाण्याची तयारी हे नागेश अण्णांचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आपल्या प्रभागात सर्व नागरिकांच्या सुखदुःखाला कायम सहभागी आणि समरस होणारा नगरसेवक अशी त्यांची प्रतिमा आहे. शहराच्या पाणीपुरवठा नियोजनाबाबत नागेश अण्णा कायम दक्ष असतात.
सोपल साहेबांच्या पाणीपुरवठा मंत्रीपदाच्या काळात शहराच्या पाणीपुरवठ्याच्या नियोजनात महत्त्वाची योजना मानली जाणाऱ्या सुजल निर्मल योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमध्येही नागेश अण्णांचा महत्त्वाचा वाटा राहिला आहे. नगरपालिकेच्या सभागृहामध्ये गटनेता असो नाहीतर विरोधी पक्षनेता, नागरिकांच्या समस्या मांडणे आणि त्या तडीला नेणे अशा पद्धतीने अण्णांनी काम केलंय. आपल्या प्रभागात कायम रस्त्यावर उभे राहून सर्व जाती धर्माच्या, सर्व वयोगटाच्या आणि सर्व स्तरातल्या नागरिकांशी हसत खेळत संवाद ठेवणे आणि त्यांचा फॅमिली मेंबर असल्याप्रमाणेच त्यांच्यासोबत संबंध ठेवणे हे अण्णांचं नगरसेवक म्हणून खासियत आहे. त्यामुळे कितीही संकटे आली तरी सोपल साहेबांवरची निष्ठा त्यांनी कधीही ढळू दिली नाही. आपल्या राजकीय वाटचालीत सोपल साहेबांनाच नागेश अण्णांनी आपला राजकीय आधारस्तंभ मानलाय. सोपल साहेबांच्या विचारांवर आणि नेतृत्वावर निष्ठा ठेवून काम करत असताना विरोधकांना कायम कायदेशीर व न्यायालयीन मार्गाने नियमांवर बोट ठेवून काम करायला लावणाऱ्या नागेश अण्णांना शहरातील जागरूक नागरिकांचा आणि प्रभागातील सुजाण नागरिकांचा मोठा पाठिंबा आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी ही प्रभागातील जनतेने आपली मानली आहे. दिलीप सोपल साहेब यांना आपलं माणूस मानणाऱ्या वर्गाचा पाठिंबा नागेश अण्णांना या प्रभागात मिळत आहे. त्यामुळे त्यांची ही उमेदवारी जनतेने आपली मानली आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आपल्या जाहीर भाषणात प्रभु रामचंद्रांचा हनुमान अशी पदवी देत नागेश अण्णांच्या कामाचं योग्य वर्णन केलेलं आहे. अशा या सोपलप्रेमी, निष्ठावंत आणि विकासप्रेमी नगरसेवकाच्या उमेदवारीमुळे पुन्हा एकदा मशाल पेटेल. चक्रव्यूहात शिरले तरी चक्रव्यूह भेदणारा आधुनिक अभिमन्यू अशीच नागेश अक्कलकोटेंची कामाची पद्धत आहे. त्यामुळे गेल्या निवडणुकीप्रमाणेच याही वेळेस नागेश अक्कलकोटे अजिंक्य योद्धा ठरणार यात शंकाच नाही. पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक सहा मधून नागेश अक्कलकोटे जिगरबाज पद्धतीने निवडून येणारच.